महाराष्ट्र लाईव्ह न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांचा विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये उमेदवारी अर्ज भरण्यास देणार आहे. महाविकास आघाडीचे हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये नागेश पाटील आष्टीकर यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात येणार आहे. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या उपस्थितीमध्ये महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांचा आज उमेदवारी अर्ज दाखल करण्यात येणार आहे. त्यामुळे महाविकास आघाडीतील हजारो कार्यकर्ते हे हिंगोली येथे दाखल झाले आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळ्याला पुष्पमाला अर्पण करून महाविकास आघाडीचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांचा उमेदवारी अर्ज भरण्यात येणार आहे.
उमेदवार या हिंगोली लोकसभेचे महाविकास आघाडीच्या वतीने त्यांना उमेदवारी दिली आहे. प्रचंड अशा उत्स्फूर्त अशा जनतेच्या उपस्थितीत हा फॉर्म आज भरलेला आहे. मला वाटतं जी जनता उत्स्फूर्तपणे भर उन्हात, आता दुपारी दोन वाजलेले आहे, यावेळेला भर उन्हात एवढी जनता होती. मला असं वाटतं निश्चित या हिंगोलीमध्ये जे गद्दारीचं पेव आलेलं आहे, गद्दारी जी हिंगोलीमध्ये झालेली होती तिला गाडण्यासाठी नागेश पाटील आष्टीकर हे विजय प्राप्त केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असा आम्हाला विश्वास
साहेब, अनेक महाविकास आघाडीमधल्या नेत्यांची अनुपस्थिती आहे, त्याबद्दल काय सांगाल?
आहे. कोणाची?
प्रज्ञाताई सातव नव्हत्या, जयप्रकाश दांडेकर रोकर नव्हते.
हे पहा, जयप्रकाश दांडेकरांशी आम्ही बोललेलो आहे, ते बाहेर आहे, प्रज्ञाताई सुद्धा मुंबईला आहे. प्रचारात सगळे असतील. आता सुरुवात झालेली आहे, सगळे लोक प्रचारात व्यवस्थित येतील. महाविकास आघाडीचा एखादा व्यक्ती इकडे तिकडे गेला, पण बाकी सगळे काँग्रेसचे सगळे नेते, ते आमदार आहेत उभे, माजी आमदार उभे आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आहे, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष शिवाजीराव मोघे सारखे ज्येष्ठ नेते काँग्रेसचे येऊन गेले. याच्यावरती कोण पाहिजे तुम्हाला?
समोर अर्ज भर
मैदान गाजवा मैदान मैदान गाजवायच्या अगोदरच मैदान सोडल्याची चर्चा आहे. विद्यमान खासदार हेमंत पाटील यांची उमेदवारी कटल्यात गणती आहे.
अशी सूत्रच पण आता शिवसेना आमदारांनी सांगितलं.
सुपच पण.
मला असं वाटतं हे कर्माची फळं आहेत.
आला आला बाबूराव असं गाणं आमदार संतोष बांगरांनी म्हणलं आता प्रसार माध्यमासमोर.
मला कोण बाबूराव माहित नाही.
साहेब साहेब एक शेवटचा प्रश्न आहे. तुम्ही फॉर्म भरत असताना भाजपमध्ये मोठी बंडखोरी झालेली आहे. भाजपचे जे आध्यात्मिक विकास आघाडीचे नेते आहेत योगी श्याम भारती यांना अडवण्यात आले आज.
मला असं वाटतं बंडखोरी हो न हो, गद्दाराला तिकीट भेटो न भेटो, आम्ही त्याच्याकडे आता लक्ष देणार नाही. आमचा आमचा प्रचार आम्ही करून आम्ही आमचा विजय प्राप्त करू.
नाही, भाजपच्या नेत्याची बंडखोरी कशी थांबवणार?
ते भाजपला विचारा, मी काय सांगणार.
नागेश पाटील आष्टीकर यांच्या प्रचारासाठी बडे नेते महाविकास आघाडीचे कोण कोण हजेरी लावणार आहेत?
हो येणार, महाविकास आघाडीचे सगळे नेते येणार, उद्धवजी येणार, पवार साहेब येणार, काँग्रेसचे पण नेते येणार, इथं राज्यातले नाना पटोले, अमित भैया देशमुख हे या ठिकाणी येणार आहे. असा दौरा टेंटेटिव्ह आता ठरलेला आहे.
उद्धव साहेबांच्या मराठवाड्यामधल्या सभांचं नियोजन कसं आहे?
मला वाटतं आहे ना एकवीस बावीस तेवीस हिंगोली, परभणी, बुलढाणा, चोवीस ला हिंगोली अशी सभा आहे.
साहेब, आता फॉर्म भरलाय, उद्यापासून प्रचाराला सुरुवात होईल.
सुरू झाला प्रचार हा दिवस.
पण मराठा समाजाने अनेक ठिकाणी लोकप्रतिनिधींना अडवले, उमेदवारांना अडवले. आज तर आमदार नवघरेंना
हे पा, मला असं वाटतं त्याविषयी सुस्पष्ट भूमिका आमची आहे. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या विषयी आम्ही तर सांगितलं, संसदेमध्ये कायदा झाला पाहिजे. आताचा हा कायदा कुचकामी आहे आणि संसदेत कायदा व्हायचा असेल तर आमचं सरकार आलं पाहिजे.
नाही, पण लोकप्रतिनिधींना गावागावामध्ये अडवल्या जाते. अपोजिशन लीडर म्हणून तुमचं त्यांना काय आव्हान आहे?
नाही, मला असं वाटतं विचार सगळ्यांचे ऐकले पाहिजे. आपण लोकशाही राज्यामध्ये राहतो, सगळ्यांच्या भूमिका असतात. मराठा समाजाच्या ज्या भूमिका असतील त्या आरक्षणाच्या जो उमेदवार असेल त्याला विचारल्या पाहिजे. पण अडवणूक, पिळवणूक वगैरे ह्या गोष्टी मला असं वाटतं योग्य नाही.
आष्टीकर साहेब,
पद्धतीनं आज आमचे सर्व नेते मंडळी, आघाडीची सर्व नेते मंडळी त्यांच्या समक्ष माझी उमेदवारी आज दाखल झालेली आहे आणि आम्हाला खूप उत्स्फूर्त प्रतिसाद सर्व आमच्या घटक पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी दिलेला आहे. आज मोठ्या संख्येने एवढ्या उन्हामध्ये सर्व कार्यकर्ते, आमचे सर्व सहकारी मित्र सगळे हजर होते.
तुम्हाला विधानसभेत पराभूत केलेलेच उमेदवार तुमच्या विरोधात असतील आता.
त्यांनी नाही केलं, यांनी केलं होतं, ते सोबत आहे आमच्या.
असतील ना, तर दुमत नाही ना काय, आमच्याच पक्षाच्या आमच्याच माणसाने आम्हाला केलं होतं.
जे विजय झाले ते सोबत आहेत,
काळजी करू नका, आता काळजी करू नका.
हा हे सोबत आहे,
हे विजय विजय असलेले
विजय झालेले सोबत.
हा हे सोबत आहे.
आमचे माधवरावजी पाटील बाजूला आहेत आणि आमची त्यांची जर बेरीज जर करायला गेली तर हे खोटं राहतील, त्याचं काही सांगता येत नाही. एकच सांगतो मी की त्यांनी एक काम चांगलं केलं, ज्या माणसानं उद्धव साहेबाला धोका दिला त्या माणसाला या माणसानं धोका दिला. आता हे धोकेबाजीचे आता हे घटक सुरू झालेलं आहे आणि आता याचा पेव झालेला आहे. आता हे दररोज तुम्हाला हे अशा बातम्या कळत राहतील.
दोन्हीही उमेदवार हदगावचेच आहेत. रिंगणामध्ये मज्जा कशी येणार आहे, कसं रिंगण रंगणार आहे?
लोकांना ठरू द्या ना बंधू, लोकांना ठरू द्या ना कोण निष्ठावान कोण बैमान याचा लोकांना ठरू द्या. आम्ही काय करतो? हो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.